नाती पैशाने नाही तर विश्वासाने टिकतात. थोडं अंतर आलं तरी हृदयाने जवळ राहतात. शब्दांपेक्षा कृतीतून त्यांची ओळख होते. खरी नाती कधीच आयुष्यभर विसरली जात नाहीत. प्रेम फक्त सांगण्यात नसतं, ते रोजच्या छोट्या छोट्या काळजीत असतं. कधी मिठीत, कधी नजरेत ते दिसतं. खरं नातं हेच आयुष्याचं खरं धन असतं. राग आला तरी सोडून जाऊ नका. शांत झाल्यावर बोलायला विसरू नका. नातं जपायचं असेल तर समजून घ्या. एकमेकांशिवाय जगणं शिकू नका. खरी नाती तीच जी मागे वळून शोधावी लागत नाहीत. मन जड झालं की ती आपोआप समोर येतात. अंतराने दूर असली तरी आठवणीत जवळ राहतात. हाच नात्याचा खरा अर्थ सांगून जातात. जिव्हाळ्याची नाती खोट्या अपेक्षांनी तोडू नका. त्यातली छोटी छोटी क्षणं जपायला विसरू नका. स्वार्थासाठी नाती कधीच टिकत नाहीत. प्रेम आणि विश्वासाशिवाय त्यांना बळ मिळत नाही. खरी माणसं शब्दात नाही तर वागण्यात दिसतात. गरज पडल्यावर ती नेहमी सोबत उभी राहतात. नाती खरी असली तर दुरावा काहीही करू शकत नाही. ती आयुष्यभर हृदयात घर करून राहतात. नातं जपायचं असेल तर वेळ द्यावा लागतो. छोट्या गोष्टींवरून राग धरू नका. एकमेकांना समजून घेतलं की आयुष्य सुंदर होतं. नाहीतर नाती मनासारखी जगू देत नाहीत. खरी नाती दगडासारखी मजबूत असतात. वादळं आली तरी हलत नाहीत. स्वार्थाशिवाय दिलेलं प्रेम त्यांचं बळ असतं. म्हणूनच ती आयुष्यभर टिकतात. विश्वास हा नात्याचा पाया आहे. तो तुटला तर सगळं कोसळतं. विश्वास ठेवलात तर अंतरही कमी होतं आणि मनं पुन्हा जवळ येतात. नातं तेच खरं जे हसण्यात रडण्यात साथ देतं. सुखदुःख वाटून घ्यायला हात पुढे करतं. प्रत्येक वादाला संवादाची जोड मिळते. म्हणूनच खरं नातं आयुष्यभर जपलं जातं. जे नाते रोज आठवण करून देतं ते मनात किती जवळ आहे हे दाखवतं. अंतराने दूर गेलं तरी विसरता येत नाही. ते खरं नातं आयुष्यभर हसवतं. छोट्या छोट्या गोष्टींवर नाराजी नको. नातं मोठं आहे हे लक्षात ठेवा. क्षणभराचा राग नाती तोडतो, पण संवाद त्यांना पुन्हा जोडतो. खरी माणसं वचनं नाही देत, पण गरज पडली तर पाठीशी उभी राहतात. त्यांची साथ नात्याला आधार देते आणि जगायला नवा उत्साह देते.
नाती पैशाने नाही तर माणुसकीने जपली जातात. वेळ दिला की त्यांना बळ मिळतं. प्रेम हे त्यांचं सर्वात मोठं बंधन आहे, जे आयुष्यभर मनाशी जोडून राहतं. नातं तोडणं खूप सोपं असतं, पण जोडायला धैर्य लागतं. खऱ्या नात्यात अहंकाराला जागा नसते. ते फक्त प्रेम आणि विश्वासावर उभं राहतं.